नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया मोकळा सुटसुटीत असा व्हेज पुलाव. हे पहा, एक वाटी फरसबी घेतली आहे, एक वाटी गाजर घेतले आहे बारीक चिरून, एक वाटी कांदा, 2 वाटी तांदूळ घातले आहे, एकदम बारीकवाले घेतले आहे, एक वाटी मटर, एक वाटी मक्याचे दाणे, आलं लसूणची पेस्ट घेतली आहे एक चमचा, एक चमचा मीठ, अर्धा लिंबू, 2 मिरच्या बारीक चिरून, कांद्याची पात बारीक चिरून एक वाटी, वेलची, अर्धा चमचा लवंग, अर्धा चमचा मिरी, काजू पाकळ्या, तमालपत्र आणि दालचिनी. हे पहा, पाणी ठेवलं तर छानपैकी गरम झालं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया, अर्धा लिंबू पिळून घेऊया. हे पहा, असं ह्या पकडायचा, हात पकडायचा, बी वगैरे असली तर आपल्या हातावरच पडणार. आणि गॅस फासत ठेवायचा आणि तेल घालून घ्यायचं. 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. छानपैकी ते ढवळून घ्यायचं आणि तांदूळ घालून घ्यायचे. हे 15 मिनटं मी भिजत ठेवले होते, एकदम बारीकवाले आहेत ते. इकडे ह्या तांदळांना माताजी तांदूळ बोलतात, एकदम बारीक असतात ते. हे पहा, आता 6 किंवा 7 मिनिटासाठी शिजायला ठेवूया. हे पहा, शिजले आहेत. 80% आपल्याला भात शिजून घ्यायचा आहे. हा पहा, भात छानपैकी शिजला आहे. आता तो काढून घेऊया. एक चाळण ठेवली आहे. आता आपण तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल आणि तूप घालून घेऊया. आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. त्याच्यामध्ये खडा मसाला घालून घेऊया. खडा मसाला छानपैकी परतून घेऊया. त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. फासत गॅस करायचा, फास्ट गॅसवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे आणि ते छानपैकी परतून घेऊया. हे पहा, आणि ती मिरच्या घेतल्या आहेत 2, ते पण घालून घेऊया. ते पण छानपैकी परतून घेऊया.
आलं आणि मिरचीची पेस्ट ती करून घालून घेऊया. आणि मीठ आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं मीठ. आणि मटाराची दाणी, गाजर, फरसबी, मक्याची दाणे मी उकडून घेतले आहे, तुम्हाला सांगायला विसरली. आणि ही कांद्याची पात थोडी घालून घेऊया, थोडी ठेवूया आणि छानपैकी असं एकजीव करून घेऊया. 5 मिनटं लागतात भाज्या शिजायला. हे पहा, 5 मिनटं झाली आहेत. खूप छान होतो हा पुलाव. दररोज दररोज आमटी भात खाऊन, काळा भात खाऊन कंटाळा येतो ना, असं करून पाहायचा. माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. हे पहा, भाज्या सर्व आपल्या शिजल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये भात घालून घेऊया. हे पहा, आरामात घालून घ्यायचा. एकदम गॅस असंच ठेवायचा, अजिबात स्लो करायचा नाही. हे पहा, ही व्हिडिओमध्ये सांगते तसे करून घ्या तुम्ही, माझ्याप्रमाणे करा. हे पहा, कांद्याची पात घालून घेते. बाजारात भाज्या खूप छान आल्या आहेत आणि मस्त आल्या आहेत. तुम्ही पण नक्की करून घे बघा. बाजारातून या घेऊन भाज्या आणि करून पहा पुलाव खूप छान होतो हा व्हेज पुलाव. हा पहा, आपला व्हेज पुलाव करून तयार झाला आहे. हा पहा, व्हेज पुलाव आपला करून तयार झाला आहे, मस्तच झाला आहे, खूप छान दिसत आहे. हे पहा, मोकळा सुटसुटीत झाला आहे. हे पहा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.